तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील 44 जणांना अन्नातून विषबाधा. यात्रेतील शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होऊन 44 जण अत्यवस्थ झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील केरूर येथे घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की केरूर येथील बेक्केरी मळ्यात काल बुधवारी यात्रा पार पडली. यावेळी दुपारी यात्रेत अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दुपारी करण्यात आलेला महाप्रसाद शिल्लक राहिल्याने रात्री तेच शिळे अन्न ग्रामस्थांनी सेवन केले. त्यातून विषबाधा होऊन रात्री अनेकांना उलटी व जुलाब सुरू झाल्याने नागरिक अत्यवस्थ झाले. पण सकाळ झाली तरी देखील उलटी जुलाब आणखी वाढल्याने विषबाधा झालेल्या 44हून अधिक नागरिकांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. चिकोडीतील तालुका सरकारी इस्पितळात 31 जणांवर तर केरूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात 5 जण, एकसंबा येथील समुदाय आरोग्य केंद्रात 8 जणांवर उपचार सुरू आहेत. यात अबालवृद्धांसह महिला व लहान मुलांचाही समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच चिकोडी अपर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर SS Gaded, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. चिकोडी सरकारी इस्पितळात मुख्य वैद्य अधिकारी डॉक्टर महेश नागरबेटा यांच्या नेतृत्वाखाली रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काही वर्षांपूर्वी चिकोडी तालुक्यातीलच हिरेकुडी येथे लग्न समारंभात 150 पेक्षाही अधिक लोकांना विषबाधा झाली होती. त्या घटनेनंतर आज केरूर येथे विषबाधेची घटना घडली आहे. या घटनेमुळे केरूर गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुका आरोग्य अधिकारी सुकुमार भागाई यांनी सर्व रुग्णांवर उपचार सुरू असून सर्वांच्या आरोग्यात सुधारणा होत असल्याचे सांगितले.
ಚಿಕ್ಕೋಡಿಯಲ್ಲಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆದು ಆಹಾರ ಸೇವಿಸಿ ಅಸ್ವಸ್ಥಾಗಿ ಮೊದಲು ಬೆಳಗ್ಗೆ 10 ಜನರು ಬಂದರು. ಆಮೇಲೆ ಹಾಗೆ ಟೋಟಲಿ ಸದ್ದು 30-32 ಜನ ಇಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅದರಲ್ಲಿ ಮಕ್ಕಳು ಒಂದು 11 ಜನ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ಸ್ ಏನಂದರೆ ವಾಂತಿ ಮತ್ತು ಇದು ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಈ ಸದ್ ಎಲ್ಲ ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಇದರಲ್ಲಿ ಆಮೇಲೆ THO ಮತ್ತು ADHO ನಾವು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಾಡಿ ವಿಷಯ ತಿಳಿಸಿದಾಗ ಮತ್ತು ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ 4 ಏನೋ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಅಂತೇಳಿ. ಆಮೇಲೆ ಎಕ್ಸಾಂಬಾದಲ್ಲಿ ಒಂದು 8 ಜನರು ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ.
ಸುಮಾರು ಎಷ್ಟು ಜನ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ದಾರೆ ಸರ್?
ಇಲ್ಲಿ 30-31 ಜನ ಅಂದರೆ ಟೋಟಲಿ ಒಂದು 40-45.
ಹಾಂ, ಏನು ಜಾತ್ರೆ ಊಟ?
ಜಾತ್ರೆ ಊಟ ಸೇವೆ ಅಂತೇಳಿ ಅವ್ರು ಹೇಳಿ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಯಾವ ಜಾತ್ರೆ ಅಂತಂದು ಏನು?
ಕೆರೂರಿನಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ ಅಂತ ಹೇಳಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಏನು ಊಟ ಅಂತಂದರೆ ಏನು ಅನ್ನ ಸಾರು?
ಸಜ್ಜಕ ಹಿಂಗೆ ಅನ್ನ ಸಾರು ಪ್ರಸಾದ.
ಹಾಂ.
ಎಷ್ಟು ಜನ ತಿಂದಿರ್ಬೋದು ಸರ್, ಊಟ ಮಾಡಿರ್ಬೇಕು ಅಲ್ಲಿ?
ಅವ್ರು ನಿಖರವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ಸರ್. ನಮ್ಮ ತಾಲೂಕು ಆರೋಗ್ಯ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದ ಜನರು 30.
ಹಾಂ, ಈಗಂತೂ ಎಲ್ಲರೂ ಆರಾಮಿದ್ದಾರೆ?
ಇಲ್ಲ, ಸ್ಟೇಬಲ್ ಇದ್ದಾರೆ.
ಹಾಂ, ಯಾರಿಗೇನು ಪ್ರಾಣಾಪಾಯ?
ಯಾವ ಇಲ್ಲ.
Okay sir.
Thank you.